GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या राज्यातील अधिकारी वर्गाच्या पेन्शन संदर्भातला मुद्दा सध्या राज्यामध्ये गाजत असतानाच आमदारांना 20,000 रुपयांची पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव समोर आल्याची बातमी समोर येते आहे. नेमकी काय आहे बातमी, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, माजी आमदारांना 20,000 रुपयांची पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव. माजी आमदारांच्या पेन्शनवर 70 कोटी तर आमदारांच्या वेतनावर दरवर्षी 137 कोटीचा खर्च. एकदा आमदार झाल्यावर पुन्हा निवडून आलात किंवा निवडणूक नाही लढला तरी त्या माजी आमदारांना कायमस्वरूपी पेन्शन मिळते. पहिल्या टर्मसाठी 50,000 रुपये आणि त्यानंतर पुढील टर्मच्या प्रत्येक वर्षासाठी प्रत्येकी 2,000 रुपयांची पेन्शन आहे. सध्या राज्यातील सुमारे 900 माजी आमदारांच्या पेन्शनसाठी दरवर्षी अंदाजे 70 कोटी रुपये लागतात. आता माजी आमदारांच्या पेन्शनमध्ये 20,000ची वाढ करण्याचा प्रस्ताव असून तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंजुरीसाठी पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आमदार म्हणून मतदारसंघातील जनतेची सेवा करणाऱ्या माजी आमदारांना आयुष्यात कोणत्याही अडचणी येऊ नयेत म्हणून राज्याच्या तिजोरीतून त्यांना दरमहा 50,000 रुपयांची पेन्शन दिली जाते. याशिवाय एकपेक्षा अधिक टर्म आमदार राहिलेल्यांना पुढील टर्मच्या प्रत्येक वर्षासाठी 2,000 रुपये अतिरिक्त पेन्शन मिळते. 1 लाखाहून अधिक पेन्शन घेणाऱ्या माजी आमदारांचीही संख्या 15हून अधिक आहे. या माजी आमदारांच्या पेन्शनमध्ये 20,000 रुपयांची वाढ करावी असा प्रस्ताव विधिमंडळाकडून मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात आला होता. त्यानंतर तो पुन्हा दुरुस्तीसाठी परत पाठवण्यात आला आणि पुन्हा तो प्रस्ताव दुरुस्तीसह मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आलेला आहे. पण अद्याप त्यावर निर्णय झाला नसल्याचंही सूत्रांनी सांगितलं. आगामी काळात त्यावर निर्णय अपेक्षित आहे. दरम्यान आमदार माजी आमदारांचं वेतन पेन्शनसाठी राज्याच्या तिजोरीतून दरवर्षी साधारणतः 207 कोटी रुपये द्यावे लागतात. हाच धागा पकडून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही आम्हालाही जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी केली जात आहे. आमदारांना दरमहा 3 लाखांचं वेतन दिलं जातं. राज्याच्या विधानसभेचे 288 आमदार तर विधान परिषदेचे 78 आमदार यांना दरमहा वेतन दिलं जातं. अधिवेशन काळात विशेष भत्ता देखील मिळतो. याशिवाय दूरध्वनी खर्चापोटी 8,000 रुपये, स्टेशनरी खर्चासाठी 10,000 रुपये आणि संगणक खर्च 10,000 रुपये आणि स्वीय सहाय्यक व चालकाचेही मानधन सरकारकडून दिलं जातं. प्रत्येक आमदाराला साधारणतः 3 लाख रुपयांचं वेतनही मिळतं अशी सद्यस्थिती आहे. याशिवाय मंत्री, राज्यमंत्री व मुख्यमंत्री यांचं वेतन आमदारांच्या तुलनेत सर्वाधिक असतं. आजी माजी आमदार व वेतन पेन्शनची सध्याची स्थिती जर बघितलं तर एकूण आमदार 366, दरमहा प्रत्येकी वेतन 3 लाख रुपये, माजी आमदार 900, दरमहा पेन्शन 50,000 ते 1 लाख. दरवर्षीचा अंदाजित निधी जो आहे तो 207 कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. तर अशा पद्धतीनं हा पेन्शनवाढीचा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं सोपवला असल्याची खात्रीलायक सूत्रांच्याकडून माहिती कळते. आणि याच पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना देखील जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी सरकारी कर्मचारी सुद्धा पाठपुरावा करत आहेत. आपल्याला काय वाटतं, सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सरकार लागू करेल का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट.